दहा ऑस्कर पुरस्कार वितळवून त्याची छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती बनवा आणि त्या मूर्तीने अभिनेता विकी कौशलचा सन्मान करा, अशा शब्दात एका युजरने आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर संभाजी महाराज हे महाराष्ट्राचेच नव्हे तर संपूर्ण देशाचे दैवत आहेत. आणि लक्ष्मण उतेकर यांनी संभाजी महाराजांवरील हा सिनेमा इतका भव्य बनवलाय की सिनेमा बघताना तो इतिहास, शौर्य आणि बलिदान तुमच्या डोळ्यासमोर उभं राहतं. सिनेमाचा ट्रेलर आला तेव्हा हा सिनेमा वादाच्या भोवऱ्यात सापडला होता, पण संभाजी महाराजांवर एवढा मोठा सिनेमा पहिल्यांदाच बनत असल्याने सिनेमा प्रदर्शित झाला आणि सगळे शो हाऊसफुल झाले आहेत. सिनेमात डिटेलमध्ये मांडलेले प्रसंग, महाराजांचं शौर्य आणि विकी कौशलचा अभिनय आतापर्यंतचा सर्वात खतरनाक अभिनय म्हणावा लागेल. शेवटपर्यंत अंगावर काटा आणि डोळ्यात पाणी आणणारा हा सिनेमा प्रत्येकानेच बघायला हवा. येणाऱ्या पिढीला छत्रपती संभाजी महाराजांचं शौर्य, पराक्रम आणि बलिदान कळण्यासाठी हा सिनेमा एकदा बघाच. एक एक सीन अंगावर काटा आणतो. विशेष म्हणजे कलाकारांनी आपापल्या भूमिकांना एकदम कडक न्याय दिला आहे. इंटरवल नंतर संभाजी महाराजांना पकडलं ते सिनेमाचे शेवटचे तीस मिनिटं संपूर्ण थिएटर शांत, तोंडातून एकही शब्द नाही, पण प्रत्येकाच्या डोळ्यातून पाणी आणतं आणि मनात एकच भावना असते की आमचा राजा किती महापराक्रमी धर्मवीर होता. खरा इतिहास आणि त्याची जबरदस्त मांडणी लक्ष्मण उतेकर यांनी या सिनेमातून मांडली आहे आणि विकी कौशलने तर त्याच्या करिअरमधील सर्वात अप्रतिम अभिनय केला आहे. त्यामुळे प्रत्येकाने हा सिनेमा आपल्या फॅमिलीसोबतच बघायला हवा. आपल्या धर्मवीर संभाजी महाराजांची शौर्याची गाथा आणि त्यांचा महापराक्रमी इतिहास अनुभवण्यासाठी एकदा Chhaava बघाच, कारण हा चित्रपट नाही तर भावना आहेत, आपल्या राजाचा पराक्रम आणि शौर्य आहे.